जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
जिल्हा कार्यकारिणी आणि पदाधिकारी त्यांचा हा जो दौरा आहे हा उत्तर महाराष्ट्राचा दौरा त्यांनी करण्याचा योजना आहे.
नंदुरबारात येत्या चार जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनिल तटकरे यांचा दौरा, मेळाव्यात आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर करणार मार्गदर्शन.
त्याच्यामुळे त्या अनुषंगाने ते दिनांक चार तारखेला या ठिकाणी
नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांची पत्रकार परिषदेत माहिती.
मेळाव्याप्रसंगी येणार आहे. त्यानंतर त्यांची एक पत्रकार परिषद देखील होणार आहे.
नंदुरबार येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनिल तटकरे हे येत्या चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असून, त्यांच्या उपस्थितीत नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरात सकाळी दहा वाजता पक्ष मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
असा एक त्यांचा एकंदरीत कार्यक्रम नंदुरबार जिल्ह्यात राहणार आहे. तर पूर्णपणे एक पक्षाच्या कार्यक्रमासाठी, पक्षाच्या कामासाठी आणि पक्षाचा आढावा घेण्यासाठी त्यांची ही बैठक दिनांक चार तारखेला होणार आहे.
या मेळाव्यात राष्ट्रवादी पक्षाचा जिल्हा आढावा घेण्यात येणार असून, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक संदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी पत्रपरिषदेत दिली.
त्यांच्या समवेत त्या ठिकाणी राज्याच्या महिला आयोग महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, त्याचबरोबर आमच्या पक्षाचे मुख्य प्रवक्ते श्री आनंद परां परांजपे, युवकांचे अध्यक्ष श्री सूरजजी तथा आमच्या अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष श्री इद्रिस नायकवाडी, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या प्रदेशचे सरचिटणीस लतीफभाई तांबोळी, त्याचप्रमाणे
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कंवर उपस्थित होते. मदर टेरेसा हायस्कूलच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉक्टर मोरे म्हणाले की, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी मंत्री आनंद परांजपे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, ओबीसी सेलचे अध्यक्ष कल्याण आखाडे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे, विद्यार्थी सेलचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे, वाहतूक सेलचे अध्यक्ष सचिन जाधव, माजी पालकमंत्री तथा पक्षाचे उमवीचे प्रभारी अनिल पाटील आदी राज्य प्रमुख मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.
ओबीसी सेलचे अध्यक्ष कल्याणजी आखाडे, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष श्री सुनील मगरे, त्याचप्रमाणे विद्यार्थी अध्यक्ष श्री प्रशांत कदम आणि त्या ठिकाणी युवती अध्यक्ष कुमारी संध्या सोनवणे, वाहतूक सेलचे राज्यप्रमुख आमचे श्री सचिन जाधव इत्यादी सर्व प्रदेशाध्यक्षांची म्हणजे सर्व फ्रंटल सेलच्या
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहनही डॉ मोरे यांनी केले. मेळाव्यात राज्यातील प्रमुख पदाधिकारी यांचे जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये अनेक आजी माजी सरपंच, नगरसेवक, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य पक्षात प्रवेश करणार आहेत, अशीही माहिती त्यांनी दिली.
जे प्रदेशाध्यक्ष राज्यप्रमुख आहे ते सर्वच या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीकरता या ठिकाणी येणार आहेत आणि त्या ठिकाणी सदर आढावा बैठक, सदर पक्षाचा मेळावा हा नंदुरबारला दिनांक चार तारखेला सकाळी दहा वाजता शिवाजी नाट्य मंदिर नंदुरबार या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर नंदुरबार इथं हा मेळावा होणार आहे.
आढावा बैठकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या वतीने नियोजन करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे. हा जिल्हा दौरा कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा व उत्साह वाढवणारा असणार आहे. त्यांचे विचार ऐकण्यास कार्यकर्ते उत्सुक आहेत. कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी प्रसंगी स्वबळावर निवडणुका लढवल्या जाऊ शकतात, मात्र महायुतीच्या मित्रपक्षांनी एक हात पुढे केला व जागा वाटपासंदर्भात एकमत झाले तर उत्तम असेल.
तर या अनुषंगानं
इतर पक्ष देखील आमच्या सोबत येण्याची शक्यता आहे.
आपल्या माध्यमातून मी तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेला मी विनंती करतो की आपण या मेळाव्याला मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहून आपण जी काही प्रदेशचे सर्वच पदाधिकारी त्या ठिकाणी येणारे, विशेष करून प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री सुनीलजी तटकरे साहेब आणि रुपालीताई चाकणकर, सूरज चव्हाण यांचं एका मोठ्या जल्लोषात स्वागत या ठिकाणी आपण ह्या नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं करायचं आहे, अशी मी माझ्या वतीनं मी सर्वांना एक आवाहन करतो.
नंदुरबार जिल्ह्यात अनेक पक्षांमध्ये दुफळी निर्माण झालेली आहे. या सगळ्या गोष्टींचा उहापोह केला असता एक वेगळे समीकरण या निवडणुकांमध्ये दिसेल, असे मला वाटते. जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये पुरेसे संख्याबळ असेल तर सत्ता स्थापन करू किंवा आमच्या पाठबळावर कुणीही सत्तेत येऊ शकते. यासाठी वरिष्ठाशी चर्चा केली जाईल. मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर पक्षात चैतन्याचे वातावरण आहे, असे डॉ मोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार. जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारात येत्या चार जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनिल तटकरे यांचा दौरा, मेळाव्यात आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर करणार मार्गदर्शन.
धन्यवाद. अर्थातच ज्या जेव्हा प्रदेशाध्यक्ष खासदार येणार आहे तर त्या ठिकाणी मोठा उत्साह संपूर्ण आहे आणि अनेक त्या ठिकाणी सरपंच असतील, नगरसेवक असतील, त्याचप्रमाणे
नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांची पत्रकार परिषदेत माहिती. नंदुरबार येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनिल तटकरे हे येत्या चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असून, त्यांच्या उपस्थितीत नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरात सकाळी दहा वाजता पक्ष मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी असतील, यांचा प्रवेश होणार आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित
या मेळाव्यात राष्ट्रवादी पक्षाचा जिल्हा आढावा घेण्यात येणार असून, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक संदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी पत्रपरिषदेत दिली.
नाही, चार तारखेला आपल्याला समजेल आणि त्यानुसार आपण नियोजन करण्यात आलेलं आहे. चार तारखेला पक्षप्रवेशाचा त्यांचा कार्यक्रम आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुंवर उपस्थित होते.
ज्या पद्धतीनं प्रदेशाध्यक्ष जो वेळ काढलेला आहे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी, तर त्या वेळ आपल्याला निश्चित वाटतं की येत्या चार तारखेला प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब हे पक्षाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेकरता मार्गदर्शन करतील, पक्षाला एक दिशा देतील, सर्व कार्यकर्त्यांना त्या माध्यमातून एक संदेश देतील आणि याच निश्चित त्यांची वेळ अत्यंत नंदुरबार जिल्ह्यातील बैठक ही त्या ठिकाणी पक्षाच्या दृष्टीनं स्थानिक स्वराज्य संस्थेकरता अतिशय महत्त्वाची आहे.
मदर टेरेसा हायस्कूलच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉक्टर मोरे म्हणाले की, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी मंत्री आनंद परांजपे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, ओबीसी सेलचे अध्यक्ष कल्याण आखाडे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे, विद्यार्थी सेलचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे, वाहतूक सेलचे अध्यक्ष सचिन जाधव, माजी पालकमंत्री तथा पक्षाचे उमवीचे प्रभारी अनिल पाटील आदी राज्य प्रमुख मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहनही डॉ मोरे यांनी केले. मेळाव्यात राज्यातील प्रमुख पदाधिका यांचे जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे.
नाही, आता मित्र पक्षांची काय असणार आहे याचा सांगता येणार नाही.
प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये अनेक आजी माजी सरपंच, नगरसेवक, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य पक्षात प्रवेश करणार आहेत, अशीही माहिती त्यांनी दिली.
मागचा अनुभव काही फारसा चांगला अनुभव मी जाहीरपणे उघड
आढावा बैठकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या वतीने नियोजन करण्यात आले आहे.
पक्ष
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे. हा जिल्हा दौरा कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा व उत्साह वाढवणारा असणार आहे.
राजकारण करणार स्वराज्य संस्थेमध्ये जर पक्षाला
त्यांचे विचार ऐकण्यास कार्यकर्ते उत्सुक आहेत. कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी प्रसंगी स्वबळावर निवडणुका लढवल्या जाऊ शकतात, मात्र महायुतीच्या मित्रपक्षांनी एक हात पुढे केला व जागा वाटपासंदर्भात एकमत झाले तर उत्तम असेल.
त्या बैठकीची वाढ व्हायला पाहिजे
इतर पक्ष देखील आमच्या सोबत येण्याची शक्यता आहे.
आम्हाला जर
नंदुरबार जिल्ह्यात अनेक पक्षांमध्ये दुफळी निर्माण झालेली आहे.
त्यांचा
या सगळ्या गोष्टींचा उहापोह केला असता एक वेगळे समीकरण या निवडणुकांमध्ये दिसेल, असे मला वाटते.
आमची आघाडी झाली तर मग
जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये पुरेसे संख्याबळ असेल तर सत्ता स्थापन करू किंवा आमच्या पाठबळावर कुणीही सत्तेत येऊ शकते. यासाठी वरिष्ठाशी चर्चा केली जाईल. मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर पक्षात चैतन्याचे वातावरण आहे, असे डॉ मोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
मला एक आत्मविश्वास आहे की
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार.
येत्या चार जुलैला नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा बैठकीकरता अ, प्रदेशचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार आदरणीय श्री सुनीलजी तटकरे साहेब जिल नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर येत आहे आणि त्यांच्या ह्या जिल्हा दौऱ्याप्रसंगी त्या ठिकाणी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यांच्यासोबत आमच्या उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी तथा माजी मंत्री आदरणीय श्री अनिलदादा पाटील, त्याचबरोबर महिला राज्य आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, युवकांचे प्रदेश अध्यक्ष श्री सूरजजी चव्हाण, त्याचप्रमाणे आमदार श्री इद्रिसजी नायकवाडी, त्याचप्रमाणे प्रदेशचे सरचिटणीस लतीफ भाई तांबोळी, त्याचबरोबर त्या ठिकाणी ओबीसी सेलचे अध्यक्ष श्री कल्याण काका आखाडे, त्या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष श्री सुनील मगरे, त्याचप्रमाणे विद्यार्थी सेलचे अध्यक्ष प्रशांतजी कदम, युवतीच्या प्रदेश अध्यक्षा कुमारी संध्या सोनवणे, वाहतूक सेलचे अध्यक्ष श्री जाधव यांची त्या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. आणि सदरच्या ह्या मेळाव्याप्रसंगी त्या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याचा त्या ठिकाणी नियोजन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी हा संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचा दौरा आखला असताना त्यातीलच एक भाग म्हणून नंदुरबार जिल्ह्याच्या त्या दौऱ्यावर येत आहे. त्यांच्या येण्याचा जर आपण वेळ बघितला तर निश्चितच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या काळात त्यांचा हा दौरा आमच्या सारख्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना अतिशय उत्साहदायी, प्रेरणादायी आणि त्या ठिकाणी निश्चित मार्गदर्शक असा हा मेळावा ठरणार आहे. त्यामुळं मी ह्या मेळाव्याच्या दरम्यान सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांना विनंती करेल, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेला विनंती करेल की आपण जरूर या मेळाव्याला त्या ठिकाणी सहभागी व्हावं आणि आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांचं मार्गदर्शन आपण जाणून घ्यावं. त्याचप्रमाणे ह्या मेळाव्याला त्या ठिकाणी काही पक्षप्रवेश देखील होणार आहे. त्या पक्षप्रवेशाचा सोहळा देखील आपण त्या ठिकाणी अनुभवा अशी मी सर्वांना विनंती करतो. निश्चित आदरणीय प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी जी वेळ साधलेली आहे, ती ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं ज्या प प- पद्धतीनं आता रणशिंग जवळपास फुंकलं गेलेलं आहे आणि त्यावेळेस त्यांचा हा जो होणारा जिल्हा दौरा आहे, हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आमच्या कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा देणारा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणारा हा दौरा आहे. त्याच्यामुळं आमचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेबांचे विचार ऐकून घ्यायला, त्यांचं मार्गदर्शन घेण्याकरता उत्सुक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नंदुरबार जिल्ह्यात पाहता, त्या ठिकाणी मी मागील वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे की ह्या निवडणुका ह्या प्रत्येक पक्षाला आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याकरता लढवल्या जात असतात. त्या ठिकाणी जर आपण नंदुरबारच्या जिल्हा परिषदेचे छप्पन गट आणि एकशे अठ्ठावीस गण आणि त्यानंतर चार नगरपालिकांच्या निवडणुका, या सर्वच ह्या येत्या चार पाच महिन्यात ह्या सगळ्या निवडणुका लागणार आहेत. आणि त्यामुळं ह्या ठिकाणी आमच्या पक्षाचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर आपण विचार केला तर आमची पूर्ण तयारी, आम्ही आमच्या ताकदीनं तयारी केलेली आहे. त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते उत्साहात आहे. त्या ठिकाणी आम्ही स्वबळाने लढण्याचा देखील आमचा मानस आहे. मात्र जर आम्हाला त्या ठिकाणी कधी पण एकसे भले दोन असतात, त्या ठिकाणी जर महायुतीतले आमच्या मित्र पक्ष असो किंवा इतर पक्ष जे आमचे समविचारी पक्ष असतील, या पक्षांनी जर त्या ठिकाणी एक हात पुढे केला आणि त्या ठिकाणी जर आमचे जागा वाटपांच्या संदर्भात असो किंवा इतर गोष्टीत जर आमचं एकमत झालं तर निश्चितच त्या ठिकाणी अशा प्रकारची युती आघाडी होऊ शकतात. तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं जर झालं तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये निश्चितच केवळ महायुती म्हणून निवडणुका होतील असं वैयक्तिक मला वाटत नाही. त्या ठिकाणी इतर पक्ष देखील त्या ठिकाणी एकत्र येण्याची शक्यता आहे. महायुतीच्या व्यतिरिक्त देखील येण्याची शक्यता आहे. आणि त्या ठिकाणी असं पण होऊ शकतं की काही पक्षांमध्ये आज आपल्याला नंदुरबार जिल्ह्यांमध्ये सरळ सरळ दुफळी माजलेली दिसत असताना त्या ठिकाणी त्या पक्षांचं देखील त्या ठिकाणी एकत्र ते राहतील की नाही, त्या पक्षातले पदाधिकारी किंवा कशा पद्धतीने लढतील, हा देखील नंदुरबारच्या जनतेपुढे पडलेला एक मोठा प्रश्न आहे. तर या सगळ्या गोष्टींचा सर्व उहापोह केला असता त्या ठिकाणी ज्या काही निवडणुका होतील त्या निवडणुकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची समीकरणं झाल्या.